I am coming म्हणजेच मी येतो. I am going म्हणजेच मी जातो. Wait a minute, थांब एक मिनिट. Give me, मला दे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi To English Mastery या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजपासून आपण खूप मोठा बिग ब्लास्ट करणार आहोत, जो की तुम्हाला माहीत आहे. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल आपण काय करणार आहोत. तर आपण Day 1 सीरीज आजपासून चालू करत आहोत आणि त्यामध्ये आहे 1,00,000 English sentence for your daily life. तुम्ही रोजच्या जीवनात 1,00,000 सेंटेन्स जे की तुम्ही बोलतात, रोज वापरात आणतात, तेच आपण इंग्लिशमध्ये शिकणार आहोत. तर चला सुरू करूया. हा इंटरफेस आहे आपला रोजचा 50 English sentence Marathi to English. मराठीमधनं sentence इंग्लिशमध्ये कसं बोलायचं हे मी शिकवणार आहे. जसं की मी येतो, I am coming, अशी छोटी छोटी वाक्य, अशी खूप मोठी ॲडव्हान्स लेवलला आपण जाणार आहोत आणि ॲडव्हान्स लेवलला जाता जाता आपण 1,00,000 सेंटेन्स English सेंटेन्स आपण बघणार आहोत. तर आजचा आहे Day 1 सेंटेन्स 1 ते 50, म्हणजे आज 50 सेंटेन्स अशी तुम्हाला भेटणार आहे जी की खूप फंटॅस्टिक व्हिडिओ होणार आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहे, लाईक करणार आहे आणि मित्रांनाही शेअर करणार आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुले, तुम्ही, मित्र, मैत्रीण सर्वांना हे व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त नॉलेज गेन करा. तर चला सुरू करूया. Show me, मला दाखव. Don't worry. Don't worry म्हणजे काय? काळजी करू नकोस. I know, मला माहीत आहे. I don't know, मला माहीत नाही. Say it again, पुन्हा सांग. Speak slowly, हळू बोल. Did you eat? जेवण झाले का? Wash your hands, हात धुवा. Turn on the light, light लाव. Turn off the light, light बंद कर. Open the door, दार उघड. Close the door, दार बंद कर. Get ready fast, लवकर तयार हो. I am leaving now, मी आत्ता निघत आहे. I am busy, मी व्यस्त आहे. I am free, मी मोकळा आहे. Sit quietly, शांत बसा. Pay attention, लक्ष दे. What is your name? तुझं नाव काय? एखाद्याला आपण विचारणार आहात की what is your name, तुझं नाव काय? तर my name is Vinod, माझं नाव विनोद आहे. Where are you going? कुठे जात आहेस? I understood, मला समजलं. एखादी गोष्ट तुम्हाला समजली तर तुम्ही म्हणू शकता I understood.
I didn't understand. एखादी गोष्ट तुम्हाला समजली नाही तर तुम्ही सहज बोलू शकता की मला समजलं नाही. Help me, मला मदत कर. I forget, मला विसरलं. I remembered, मला आठवलं. एखादी गोष्ट तुम्हाला आठवली तर I remembered म्हणू शकता. Please sit, कृपया बसा. Please wait, कृपया थांबा. What do you mean? What do you want? तुम्हाला काय पाहिजे? No problem, मग काही हरकत नाही. This is your item, ही तुमची वस्तू. Give me some time, मला थोडा वेळ द्या. Let's go, चला जाऊया. I want to talk to you, मला तुझ्याशी बोलायचं आहे. Let's go, चला जाऊया. That's not possible, ते शक्य नाही. That's very nice, ते खूप छान आहे. तर बघा मित्रांनो, खूप महत्त्वाची वाक्य आहे आणि डेली लाईफच्या यूजमधली आहेत. I will try, मी प्रयत्न करतो. I am not sure, मला खात्री नाही. Give me a second, एक सेकंद थांबा. I will be right back, मी लगेच येतो. Don't rush, घाई करू नकोस. Let it be, जाऊ दे. What's going on, काय चाललं आहे? I am fine, मी ठीक आहे. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाची वाक्य आहे आणि रोजच्या वापरातली वाक्य आहे. तुम्ही जर रोज 5, 10, 15, 20 मिनिटं जर हा व्हिडिओ बघितला तर तुमची English नक्कीच सुधारणार आहे. मी गॅरंटी देऊन सांगतो आहे तुम्हाला. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रोज माझ्यासाठी 15-20 मिनिटं द्या. त्यानंतर तुम्हाला English पुढच्या 6 महिन्यात जर नाही आली तर चॅनल डिसलाईक करून जा. See you later, नंतर भेटू. Thank you, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, ही आज Day 1चा म्हणजे हा सिरीज सुरू करतोय आपण 1 लाख सेंटेन्स सिरीज. तर हा होता Day 1 आणि Day 1मध्ये तुम्ही अवघ्या 5 मिनिटामध्ये 50 सेंटेन्सचा सराव केलेला आहे आणि 50 सेंटेन्स तुम्ही आज शिकला आहात. तर रोज ही सेंटेन्स वापरायला सुरुवात करा मित्राशी, मैत्रिणीशी, घरादारात, सोबत, ऑफिसमध्ये, इंटरव्ह्यूमध्ये, कुठेही तुम्ही ही यूज करता आणि तुम्हाला यूज करावेच लागेल, अन्यथा ऑप्शन नाही आहे. तर जास्तीत जास्त याची प्रॅक्टिस करा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि तुमचं English सुधारताना तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्हाला यातलं कुठलं वाक्य सर्वात जास्त आवडलं ते मला कमेंट करून कळवा आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर एखादा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच तुमची कमेंट ही आमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. तर आजचा होमवर्क कंप्लीट करा आणि Day 1 1 लाख सेंटेन्स सिरीजचा हा सुरुवात होत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओत म्हणजेच उद्याच आपण शिकणार आहोत, Day 2 असणार आहे या सिरीजचा, 1 लाख सेंटेन्स सिरीज कमिंग सून. तर Day 2 कमिंग सून आहे, उद्या Day 2 सुरू होणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं English Marathi to English Marathi sentence या मास्टरी या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि उद्या डे 2साठी हजर राहावा याच वेळेस. Thank you, धन्यवाद.